हाय, मी डायनो. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पांडा आहे, पिकाचू आहे.
पिकाचू, पिल्लू, नॉडी.
आता हे कावचं तुम्हाला पाहिजे तर हे कावचं कावचा आवाज येणार.
नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. आपण आलो आहोत नक्षत्र मॉल मधील माऊली कलेक्शन मध्ये. इथे न्यू बॉर्न बेबी पासून दहा वर्षांच्या मुलापर्यंत विविध कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतील. तर चला बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. तर आता आपल्या सोबत आहेत राहुल दादा. स्वागत आहे तुमचं मज्जा पिंक मध्ये.
नमस्कार.
तर आपण कपड्यांपासून पहिला चालू करूया. अं, काय स्टार्टिंग रेंज आणि काय कलेक्शन आहे दादा?
कपड्यांमध्ये बघा आपल्याकडे असे गिफ्ट सेट आहेत.
ओके,
हे असे शर्ट, पॅन्ट, मिटन्स, हातापायाचे मिटन्स, टोपी, हँकी, पूर्ण सेट येणार.
छान आहे, पूर्ण सेट आहे.
हे पण वेगवेगळ्या टाईपचे.
काय रेंज आहे यांची?
हे three fifty, three seventy five असे थाउजंड रुपीजचे पण सेट आहेत आपल्याकडे.
ओके
हजार रुपयाला सहा पीसचा सेट आहे.
ओके. हे अं, किती वर्षाच्या किंवा किती महिन्याच्या बाळांसाठी आहे?
हे minimum zero to six month तोपर्यंत चालतं.
zero to six month साठी. Okay, three fifty, three seventy. आणि हे
हे थाउजंडचं आहे. याच्यामध्ये बघा तुम्हाला सर्व jumpsuit, bib, cap, mittens, half romper, एक ब्लँकेट येणार टोपीवाला. या पूर्ण सेट आहे सहा पीसचा आपल्याकडे.
छान. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन सुद्धा ऑप्शन आहेत.
हा, वेगवेगळे कलर्स तुम्हाला.
फक्त थाउजंड रुपीजचा पूर्ण सेट आहे. खूप छान आहे. आणि हे हँग करायला प्रॉपर नाईस. आणि जर अं, आता सणासुदीचे दिवस येत आहेत, लग्नाचे सुद्धा सीझन आहे, तर तुमच्या लहान मुलांसाठी त्यांच्याकडे पूर्ण सेट आहे ट्रेडिशनल, ज्याच्यामुळे तुम्हाला कुर्ता, मोजडी आणि ज्वेलरीज सगळं आहे. ह्याची काय रेंज आहे?
हे आपल्याकडे पंधराशे रुपयापासून आहे.
फिफ्टीन हंड्रेड पासून. ह्याच्यामध्ये
पूर्ण सेट येणार याच्यामध्ये तुम्हाला. हे असं आहे, थ्री पीसचा सेट आहे पूर्ण.
नाईस.
ही पॅन्ट आहे त्याची.
ओके, थ्री पीस आहे हा. जॅकेट पण आहे याच्यावरती. खूप छान आहे. फॅब्रिक खूप चांगलं आहे, आतून सॉफ्ट आहे. म्हणजे लहान मुलं इरिटेट होतात युजली की कपडा टोचतो वगैरे, पण आतून कॉटन मध्ये आणि सॉफ्ट आहे. आणि शिलाई पण खूप छान आहे, खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा मिळतील तुम्हाला. हे बघा इथे. नाईस. अजून कपड्यांमध्ये काय कलेक्शन बघायला मिळेल?
कपड्यांमध्ये बघा आपल्याकडे असे हे सँडो पण आहेत लहान बाळांचे. सँडो असे फ्रॉक आहे, हाफ स्लीव्ह वाले, फुल स्लीव्ह वाले, असे बीब आहेत, हाफ फ्रॉक आहेत असे रेग्युलर यूज साठी चांगल्या क्वालिटीमध्ये.
ओके ओके. काय रेंज आहे यांची साधारण सगळ्यांचे?
वापस त्यांच्या आपल्याकडे तीनशे दहा रुपये पासून आहेत. म्हणजे जसं घेणार तसं तुम्ही व्हरायटी.
ओके. हा
आपल्याकडे हे पण आहेत, स्वेटर आहेत बंडी टाईप.
हा.
हे एक आहे, असे पण आहेत.
हे किती महिन्यांच्या मुलांसाठी?
झिरो टू वन इयर पर्यंत आहेत आपल्याकडे.
ओके, कलर ऑप्शन त्याच्यात पण आणि डिझाईन सगळे अवेलेबल आहे. हे खायचं ओरिओ नाहीये, तर हे आहे तीथर. म्हणजे लहान मुलांना जेव्हा दात येत असतात तेव्हा त्यांना काहीतरी तोंडामध्ये खाण्याची इच्छा होत असते. सो हे तीथर मॅन्युफॅक्चर केलेले आहेत. हे ओरिओच्या शेपमध्ये, ओरिओच्या टाईपचे तीथर आहे. बेसिकली याची रेंज टू हंड्रेड पासून स्टार्ट होते. याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही बघू शकतात. हाय, तर खेळण्यांचे सुद्धा खूप सारे कलेक्शन आहे त्यांच्याकडे. हे बुक्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला फेस आहेत आणि ते हात टाकून मी डायनो असं आपण काही करू शकतो. त्यांनी इथे लिहिलेलं पण आहे जे बोलू शकतो.
याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे डायनोसॉरची.
ओके, डायनोसॉरची इन्फॉर्मेशन आहे याच्यात.
हा, याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे पण आहे, काऊचं पण आहे.
नाईस. एज्युकेशन पर्पजने आहे हे. असे
असे आपल्याकडे बघा, असे अजून पण आहे टच अँड फील वाले. हे असे आहे
हम्म म्हणजे त्याचा फील येणार तुम्हाला. ओके, आता हे शूज आहे तर इथे वेल्वेटचा शूजच्या फॅब्रिक लावलेलं आहे, कुशनचं. ओके, टेंट आहे, सो टेंट सारखं. Nice.
Fish.
Fish, golden fish. हे एक छान आहे इन्सेक्टचं,
हे पॉपअप वाले पॉपअप बुक्स आहेत. हे असे खोल
ह्याच्यामधून इन्सेक्ट असे बाहेर येत आहेत आणि इथेच इन्फॉर्मेशन सुद्धा लिहिली आहे त्या इन्सेक्टची. खूप छान.
वेगवेगळ्या टाईपचे इन्सेक्ट्स, त्याचे इन्फॉर्मेशन तुम्हाला खाली दिलेली आहे.
नाईस.
हे असे बुक्स आहेत.
बटरफ्लायज, बीटल्स, छान. हा एक प्रकार खूप सुंदर आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये प्राण्यांचे चित्र आहेत आणि त्या प्राण्यांचा आवाज सुद्धा येतो.
आता हे कावचं तुम्हाला पाहिजे तर हे कावचं, कावचा आवाज येणार.
ओके,
डक पाहिजे तर डकचा आवाज येणार.
खूप छान आहे.
हॉर्स,
नाईस,
शीप, हे एज्युकेशनल पर्पज साठी खूप चांगलं आहे ते बुक.
खूप छान आहे. आणि खेळता खेळता मुलांना शिकण्यासाठी हे खूप छान आहे. आणि इथे अजून पण टॉयज आहेत प्लास्टिकचे वगैरे.
हे असे टॉयज आहेत आपल्याकडे.
वाव, शिनचॅन सगळ्यांचाच आवडतंय.
हे असे पण आपल्याकडे थोडे वेगवेगळे टाईपचे कॉइन्स.
बाथ टॉईज पण आहेत ना?
हा, हे बाथ टॉईज पण आहेत आपल्याकडे. हे असे आहेत.
ओके, हे बाथटब मध्ये पाण्यामध्ये तुम्ही टाकून मुलांना अंघोळ करताना खेळू शकता. खूप सुंदर. आता ह्या सोबतच इकडे मुलांना ज्या गोष्टी लागणार आहेत म्हणजे मिल्क बॉटल असतील त्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी, याच्यामध्ये प्लास्टिकच्या पण आहेत आणि स्टीलच्या सुद्धा बॉटल्स आहेत. सो दादाच्या काय रेंज आहेत?
याच्यामध्ये आपल्याकडे प्ला-, हे प्लास्टिकचे दोनशे पासून चालू आहे.
ओके
याच्यामध्ये पण व्हरायटी खूप आहे आपल्याकडे. लव लॅबचे आहेत, मदर स्पर्शचे आहेत, फिलिप्सचे आहेत. असे स्टील मध्ये पाहिजे तर फ्लोराईट, स्टील ऑक अशा ब्रँड मध्ये आहेत आपल्याकडे, ब्रँडेड आहेत आपल्याकडे.
ओके, अच्छा, ब्रँडेड आहेत सगळे, प्रीमियम. नाईस. आणि
वापस आपल्याकडे स्टील आणि, आणि काचेच्या पण आहेत. अशा काचेच्या पाहिजे तर काचेच्या पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, वा सुंदर. आणि याला कव्हर सुद्धा आहे, म्हणजे गरम दूध टाकलं तर हात भाजणार पण नाही त्याच्यात. छान आहे.
काचेला पूर्ण कव्हर दिलेलं आहे सिलिकॉनचं.
हा, सुंदर डिझायनर आहे. सो छान आहे लहान मुलांसाठी. अ, ह्याच्यासोबतच मिल्क पंपचं पण आहे, राईट?
हा, ब्रेस्ट पंपचं पण आहे आपल्याकडे.
ब्रेस्ट पंपचा सुद्धा ऑप्शन आहे.
ब्रेस्ट पंप मध्ये बघा आपल्याकडे हे मॅन्युअल वाला पण ब्रेस्ट पंप आहे.
ओके, म्हणजे आता सध्या महिलांना टाइम नसतो तेवढा मुलांना देण्यासाठी किंवा वर्किंग आवर्समुळे थकतात महिला. सो हा बेस्ट ऑप्शन आहे त्यांना. त्याच्यामध्ये लावून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये मिल्क जमा होतं आणि ते मग सेपरेटली आपण मुलांना पाजू शकतो, राईट?
याच्यामध्ये सिंगल बॉटल वाला पण आहे. हा इलेक्ट्रिक आहे सिंगल बॉटल वाला, हा डबल बॉटल वाला आहे आपल्याकडे इलेक्ट्रिक मध्ये.
ओके, नाईस. ह्याची काय रेंज आहे दोन्हीचे?
हे वाले साडे नऊशे, अठराशे, बावीसशे अशी रेंज आहे.
ओके, अफोर्डेबल रेंज आहेत बऱ्यापैकी. आणि याच्यासोबत मुलांसाठी केअर करण्यासाठी इथे त्यांचे प्रोडक्ट सुद्धा आहेत, म्हणजे बेबी लोशन आहे आणि रोल ऑन आहे. तर तुम्ही ते बघितलं की बेबी केअरचे अनेक प्रोडक्ट्स आहेत. तर आता आपण बघूया की बेबीसाठी सीटर्स वगैरे पण अवेलेबल आहेत, बाथटब अवेलेबल आहेत. तर त्यामध्ये काय काय व्हरायटी आहे बघूया. तर हे आहे बेबी सीटर आणि ह्याची रेंज चालू होते सतराशे रुपयांपासून. पिंक कलरचा आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा आहेत. मिकी माऊस आहे, फ्रॉग आहे. आणि जेव्हा बाळांना अं, बसण्याची सुरुवात होते, बाळ बसण्याची सुरुवात होते, तर त्यांना सपोर्टसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे सीटर. कुशन आहे, फॅब्रिक छान आहे, सॉफ्ट आहे, अगदी कम्फर्टेबल आहे. तर आता पुढे बघूया आपण त्यांचे स्लीपर सुद्धा आहेत. अच्छा,
हे आपल्याकडे सोफा कम बेड आहे.
हे असे बघणार तर बघा, थ्री फोल्ड आहे पूर्ण.
वाव,
बसायचं तर बसवू पण शकता असं लगेच एकदम.
हे तीन साडेतीन फुटाचं असेल ना हे? छान,
हे फाय इयर्स पर्यंत आरामात चालणार.
खूप छान आहे. फॅब्रिक पण एकदम मस्त मऊ वेल्वेट आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पांडा आहे, पिकाचू आहे.
कार्टूनचे कॅरेक्टर्स पण खूप भेटणार तुम्हाला.
ह्याची काय रेंज आहे?
हे आपल्याला बावीसशे रुपयापासून आहे.
बावीसशे. अफोर्डेबल, अफोर्डेबल, सगळं अफोर्डेबल आहे. तर आपण लहान मुलांचं वेगवेगळं कलेक्शन बघितलं आहे माऊली कलेक्शन मध्ये. शॉप नंबर आहे चाळीस आणि एक्केचाळीस, नक्षत्र मॉल, दादर इथे. तर नक्की व्हिजिट करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मज्जा पिंकला सबस्क्राईब करायला विसरू नका.